मला घरच्या आहे तर पाण्याचा पाणी जाते, नालीचं काही सुविधा नाही आहे. मेंबर जवळ गेलं, मेंबर बी म्हणते करतो, ते काही करत नाही आहे. आणि हे रोड बनवतो म्हणून सांगते, रोडाची परिस्थिती एकदम बेकार आहे. आमच्या घरात पूर्ण पाणी जाते. आता याच्याविषयी मेंबरला सांगितलं, ग्रामसेवकला बी सांगितलं, तर ते काय करायला तयार नाही आहे.
मग तुमच्या इथं जो ग्रामसेवक आहे, हा ग्रामसेवक काही लक्ष देतो की नाही ते?
हां. ते लक्ष काय देते, येऊनच पाहत नाही गावामध्ये, तर काय लक्ष देणार आहे?
नाही का?
हो.
मग आता ते तुमच्या घराचा एक व्हिडिओ पाहिला मी, जिथं पाणी वगैरे गेलं, ते पाणी कुठून काढलं मग तुम्ही?
पाणी त्या कोट्यातून गाईच्या.
गाईच्या कोटरून काढलं आणि काही तिथं जागेवर साठलं?
काही तिथं साठलं, कोंबड्या सगळे, अंडे सगळे खराब झाले मावाले.
हो का?
पाच सहा कोंबड्याचे.
आणि नाल्या तर नाहीच आहे, हे आपल्याला दिसत आहे इथे.
हो.
आणि मला सांगा राजूभाऊ, तुमच्या इथे हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं एक बोर्ड लागून दिसते, अन्न औषधी प्रशासन मंत्री.
हां. हां. हां.
मग तुमच्या इथे हा रोड झाला का? मला तर रोड दिसून नाही राहिला.
दिसते ना, रोड कुठे झाला? फुटलेला असं आहे सगळं.
म्हणजे रोड आहेच नाही आपल्याकडे.
रोड आहे, हे नाल्यात पूर्ण पाणी येते इकडं.
बस बस सरळ.
इकडे पण पाणी येते आहे ना?
इकडचं पाणी येतं आमच्या घरात बसते.
ओके.
संडास संडास सगळं पाणी येते सर.
संडासचं पाणी येते ना सगळं तिथून.
सर, माझं शेत पाण्यानं सगळं खटून गेलं आहे.
22 जुलैच्या पावसानं तुमचं शेत खरडून गेलेलं आहे.
पावसानं खटून गेलेलं आहे.
तुमचं गाव कोणतं?
रामनगर.
रामनगर. म्हणजे ग्रामपंचायत कोणती येते?
बोरी गोसाई.
बोरी गोसाई ग्रामपंचायत येते. मग तुम्हाला पंचनामा वगैरे शेतीचा झाला तर पटवारी वगैरे तुमच्या इथला कोण आहे?
काहीच नाही, काहीच नाही झाला.
काही नाव वगैरे माहिती आहे का पटवारी?
गुलाने सर.
गुल्लाने पटवारी आहे. गुल्लाने आहे का तुमच्या इथे पटवारी?
हो.
ओके. मग त्यांनी काही पंचनामा वगैरे केला असं काही तुमच्याकडे काही आले का नाही ते विचारपूस करायला?
नाही नाही.
नाही का? ठीक आहे. ग्रामपंचायतीचे दुसरे कोणते फायदे मग शेत खरडून गेलं तर वगैरे काही?
काही फायदे नाही.
काहीच नाही. काहीच नाही.
काहीच नाही का?
एक रुपयाचा फायदा नाही, फायदा काय देणार आहे?
हो.
आता त्या पटवारीला सांगितलं होतं, पण ते शेतामध्ये आलेच नाही. कोणाच गेलो, काय गेलो.
पंचनामा झालाच नाही का?
नाही, नाही.
मग ग्रामसेवकानं वगैरे लक्ष दिलं नाही का याच्याकडे?
नाही ना.
नाही का? तुम्ही कोण इथले? तुमचं नाव काय म्हटलं?
गोकुळ राठोड.
गोकुळ राठोड. काय तुम्ही ग्रामपंचायतमध्ये आहे का?
नाही, नाही.
नाही का? म्हणजे या गावातले नागरिक आहे एक.
हो, नाही काय नाही.
नाही गावात.
हे बघा, आपण इथे रामनगर इथे आलेलो आहोत. तर या ठिकाणी एक असा प्रकार घडला का 22 जुलैच्या अतिवृष्टीच्या पावसाने हा सगळा गैरप्रकार घडला, परंतु शासनाने जाहीर केलं का 10 किलो गहू आणि 10 किलो तांदूळ त्या अतिवृष्टी झालेल्यांना द्या आणि 10,000 रुपये तातडीने मदत पुरवा. परंतु ग्रामसेवक, पटवारी रामनगर तांडा बोरीगोसाई इथल यांनी या गावाचा पंचनामाच केला नाही. त्यातील हा एक लाभार्थी आहे. काय नाव हो तुमचं?
दिनेश राठोड.
दिनेश राठोड हे लाभार्थी आहे आणि काही गावकरी आहे. माझी एवढीच विनंती आहे संगम न्यूज टीव्हीच्या माध्यमातून का जिल्हाधिकारी यांनी व जिल्हा प्रशासनाने, तालुका प्रशासन तातडीने लक्ष देऊन यांना पंचनामा करून लाभ देण्यात यावं. अशा बोगस अधिकारी कर्मचारी यांच्यावरती तातडीने कारवाई करण्यात यावे, एवढीच एक गावकऱ्याच्या वतीने विनंती. तुमची काय मागणी आहे शासनाला?
आम्हाला काय, आमचे कुडाचे घर आहे, त्याच्यात सुद्धा पाणी गेलं, ते आमच्या गावात आले नाही. आणि नाल्याची शेती होती आमचे, वाहून गेले.
म्हणजे बघा, यांचे घरं पण पडलेले आहे, खालून पाणी पण पुराचं घुसलेलं आहे, तरी पण पटवारी, ग्रामसेवक वगैरे पंचनामा आला नाही. मग सरपंच वगैरे भेट दिली नाही का तुम्हाला?
सांगितलं, पण लक्ष कुठं? लक्ष
सरपंच सुद्धा या म्हणजे गटग्रामपंचायत आहे रामनगर गाव, सरपंचांसुद्धा या गावाला म्हणजे भेट दिली नाही. तर किती लोकांची वस्ती आहे ही?
हे आमचे 100 घर आहे.
100 घरं आहे इथे. 100 घरं आहे, म्हणजे 150 ते 200 लोकांची घरवस्ती आहे.
जास्तीत जास्त आहे, 450.
आपण पाहतो यवतमाळ इथून संगम न्यूज टीव्ही नेटवर्कमधून रामनगर तांडा येथे. आपण जर आमच्या संगम न्यूज टीव्ही या चॅनलला, मराठी यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब जरूर करा व येणारे पुढील बातमीपत्र सविस्तर पाहत राहा.